कन्नड तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी अहमदाबाद येथे शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
तालुक्यातील नाचनवेल परिसरातील आडगाव, दिगाव, नादरपूर, नाचनवेल, शेलगाव, जांभडी, जहागीर आदी सर्व ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त विविध स्तुत्य उपक्रम राबविण्यात आले. तर दिगाव येथे प्रदूषण विरहित जयंती साजरी करण्यात आली. तर आडगाव येथे रक्तदान शिबिराचं आयोजन तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर व्याख्यान कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी गावातील महिलांनी, विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून लेझिम खेळत शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी नाचनवेल येथे कन्नड तालुक्याचे गट विकास अधिकारी चंद्रहार ढोकणे यांनी भेट दिली असून पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी भेट देऊन गावातील शिवजयंती नियोजनाचं कौतुक करत गावातील पाणी अडवा पाणी जिरवा जलतारा उपक्रमाचं भूमिपूजन केलं. प्रसंगी गावकरी, ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.